नमस्कार मी आशिष उर्फ जॅनकीजीवन दत्तात्रेराव गोदमगावकर नांदेड जिल्हा अभिव्यक्त संघाच्या कार्यकारी मंडळाच्या कार्यकाल दोन हजार चोवीस ते सव्वीसच्या निवडणुकांमध्ये समता एकता पॅनल घेऊन निवडणुकीत उभा आहे मी स्वतः अध्यक्षपदाचा उमेदवार आहे माझ्यासोबत संजय वाकोडे पाटील हे उपाध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्यानंतर अमोल वाघ हे सचिवपदासाठी उभे आहेत तर पदासाठी ॲडवोकेट राशीद पटेल आणि बादल बादलगावकर साहेब आणि विशिष्ट सहायक या पदासाठी जय ढोळे हे उभे आहेत यांच्यासहच इतर बारा देखील आमचे उभे आहेत या निवडणुकांमध्ये वकिलांच्या समस्यांचा तोडगा काढण्यासाठी मी इथे उभा आहे होणाऱ्या निवडणुकांमध्ये दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मतदान आहे तरी माझी सर्व मतदारांना हात जोडून विनंती आहे की वकिलांच्या हितासाठी समता एकता पॅनलच्या सर्व उमेदवारांना मतांनी निवडून द्यावे ही विनंती आपला आशिष गोदमगावकर आत्ताच सांगितल्याप्रमाणे या निवडणुकीसाठी जिल्हा व सत्र न्यायालय हे मतदार केंद्र असणार आहे पूर्वीच्या कार्यकाळात कार्यकाळी मंडळ जे होतं त्याच्यावर काही बोलण्यापेक्षा मी फक्त एवढं सांगेल की आमचा अजेंडा असा असणार आहे के की आम्ही वकिलांच्या समस्यांवरती लक्ष देणार आहोत वकिलांच्या अनेक समस्या आहेत त्यापैकी एक म्हणजे वकिलांचा सन्मान वकिलांना संधी आणि वकिलांना काम दुसरं न्यायालयाच्या परिसरामध्ये वाहनतळाच्या ठिकाणी पार्किंगची फार मोठी समस्या आहे नवीन वकिलांना स्टायपॉइंटचा एक मोठा प्रश्न आहे न्यायालयाच्या परिसरामध्ये प्रथमोपचार केंद्र नाही आहे त्याचप्रमाणे आता नव्याने होऊ घातलेल्या ई फायलिंगचा फार मोठा प्रॉब्लेम आहे ई फायलिंग सुकर कशी करता येईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत